आपण सगळे मिळून एकेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा उमरेडच्या वतीने आज श्री गुलाबजी चौधरी यांच्या निमित्ताने बेचाळीस हवन नुकतंच पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. त्या स्वयं श्रीसृष्टी विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे जुमदेवजी बाबा उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपले सर्व वाराणसी आहे लाडकी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. कार्यकर्ता साहेब मांगुळकर यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे सर्व सेविक सेविका आणि बालसेवक सेवक आणि यांना माझ्या सर्वांना नमस्कार. मार्गात याचं कारण म्हणजे माझ्या ताईच्या छातीवर म्हणजे तिला आग्याबेंत लावला होता. त्या छातीतून म्हणजे स्तनामधून नाही का असे चार बोटं जात होते आरपार, इकडून तिघाटन तिकडून इकाटन निघत होते. पण डॉ- डॉक्टर उपचार भरपूर केले, पण त्या उपचारांना काही फायदा झाला नाही. त्यानुसार मग उमरेडला नेली. उमरेडला नेऊन माझ्या रूमवर ठेवलं तिला मी हप्ताभर. तिच्या रोजचा खर्च पाचशे रुपये होता एका दिवसाचा. असे करता करता तिला दोन हप्ते तिथंच झाले उमरेडमध्येच. मग असे करता करता मावशी आमची मावशी शशिकलाबाई रोहनकर यांना आईला विचारलं केली का आई म्हणे अशी अशी गोष्ट आहे म्हणे मावशी म्हणे. तर मावशी म्हणे अरे अकरा दिवसाचं तीर्थ बनव म्हणे. मग तर अकरा फुगाचे तीर्थ बनव म्हणे आपल्या हातानं आप स्वतःच पे म्हणे. तिनं पेला आणि तुरंत पाच मिनिटामध्ये उठून बसली आणि हसायला लागली. हसायला लागली तर म्हणे आता आराम आहे म्हणे. आराम आहे म्हणे तर म्हणे तुला मार्गात जायला लागेल म्हणे. तर म्हणलं हो म्हणे जे म्हणे. तर म्हणलं आपल्या म्हणलं पतीवाला विचार करा मार्गात जायचं आहे का नाही जायचं. म्हणून तिला दोन वेळा फोन केला, त्यांना विचारलं तर ठीक आहे म्हणे मार्गात जायचं. शब्द दिला जे दुःख पूर्ण दूर झाले. हसून बसली आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्या गावाला गेली. आणि मार्गात म्हणजे नियम पाळले, म्हणजे मी बाहेरचं खाणं नाही, टिफिन नाही, पाणीसुद्धा नव्हतं पेत आणि तळलेलं पदार्थसुद्धा नव्हतं जमत, मांस म्हणलं तर काहीच नव्हतं जमत. आणि बाहेरून आलं म्हणजे आंघोळ पाणी करून अंदर घर घरामध्ये प्रवेश करायचा. एवढे बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना नमस्कार.